नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आज कापसाला कोळपणी चालू आहे. कापूस दाखवते तुम्हाला. छान झाला कापूस. पाण्याची ठेंब पण यायले. ढग आहे इथं, पाऊस येतेच वाटते. कोळपणी चालू आहे आता. हे बघा कापूस कसा आहे आमचा. असा आहे आमचा कापूस. हे बघा कसा आहे आमचा कापूस. कोळपणी चालू आहे कापसाची. फांद्या मोडायल्यात तर तेवढ्या फार मोडणारच होता, थोड्याफार झाडं मोठी झाल्यामुळं. बरं आहे आमचा कापूस साधारण. हे बघा असा माल लागला आहे कापसाला. पाऊसच पडण्यावरच आहे. आणखी आणखी आभाळ आलं. कोळप्यामुळे थोड्या फांद्या मोडल्या, त्या थोड्याफार मोडणारच आहेत. हे बघा, जिथं झाड नाही तिथं टमाटे लावले. असा आहे बघा आमचा कापूस, बघू शकता. कोळपणी चालू आहे आज. हे बघा कापूस. बाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. माझे व्हिडिओ बघत जा, शॉर्ट व्हिडिओ खूप असतात शेतीचे. बाय, ठेवते मग.